नेवासा येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती कार्यक्रमात गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप, मान्यवरांचा पुस्तके देऊन सन्मान. नेवासा येथे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून आणि मान्यवरांचा राष्ट्रपुरुषांच्या पुस्तकांनी सन्मान करून उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस अभिवादन करून करण्यात आली. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, हिंदू धर्मभूषण सागरभैया बेग, नंदकुमार पाटील, भाऊसाहेब वाघ, लक्ष्मण जगताप, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, डॉक्टर करणसिंग घुले, युवा नेते रवि भालेराव, भाजप मंडल अध्यक्ष मनोज पारखे, विकास चव्हाण, पास्टर प्रकाश चक्रनारायण, अविनाश खंडागळे, सतीश गायके, संदीप बेहळे यांची उपस्थिती लाभली होती. उत्सव समितीचे संयोजक सचिनभाऊ वडागळे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. या अभिवादन कार्यक्रमात अमोलभाऊ जगताप, जितेंद्र दहातोंडे, सरपंच सतीश थोरात, इंजिनियर सुनीलराव वाघ, संदीप लांडे, राहुल वाघमारे, योगेशभाऊ मस्के, रवींद्र पिपळे, लखनभाऊ जगदाळे, शाहूराजे वडागळे, धनंजय काशीद, पंकज जेधे, सतीश पिंपळे, स्वप्नील मापारी, सार्थक परदेशी, सचिन पठाडे, किरण निंपुगे आदी मान्यवरांनी अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करत अभिवादन केले. अहिल्यानगरसह जिल्ह्यातील आणि इतर जिल्ह्यांतूनही मोठ्या प्रमाणात युवकांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. मुख्य स्टेजवर छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी महिलांची उपस्थितीही लक्षणीय होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार सुधीर चव्हाण यांनी केले, तर उत्सव समितीचे सदस्य विजय थोरात यांनी सर्वांचे आभार मानले. विशेष म्हणजे जयंती निमित्त करण्यात आलेली विद्युत रोषणाई सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
हा साजरा करण्यापाठीमागचा उद्देश एवढाच असतो की किमान त्यांची आठवण राहावी, आपल्याला स्मृती राहावी आणि त्यांनी केलेलं कार्य हे पुढे न्यावं. त्यांचा जो विचार आहे तो विचार आपण आत्मसात करावा आणि त्याप्रमाणे आपण देखील त्याचं अनुकरण करावं. ही कुठल्याही जयंती साजरा करण्यापाठीमागचा उद्देश आहे. म्हणून सर्व तरुणांनी हे समजून घेतलं पाहिजे. अण्णाभाऊंचं जे साहित्य आहे ते समजून घेतलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे, त्याचं अनुकरण केले पाहिजे. विशेषतः याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा तरुणांचा वाटा, तरुणांचा सहभाग जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी आज या प्रसंगी एवढीच अपेक्षा व्यक्त करेन आणि मला या ठिकाणी आपण बोलवलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
तर या ठिकाणी आल्यानंतर लक्षात आलं की किती उत्सुकतेनं संपूर्ण तालुक्यामधून या ठिकाणी सर्व मोठ्या प्रमाणात तरुण, वयोवृद्ध, ज्येष्ठ सर्वजण या ठिकाणी येऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करणार आहे. आणि म्हणून साहित्यरत्न कुठलंही शिक्षण नसताना अतिशय उंच भरारी घेत काबाड कष्ट मुंबईत जाऊन करत असताना आपल्या लेखणीवरती जोर देत आज देखील सर्वांना गवसणी घालतील असे लेख, कविता, कादंबऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी त्या ठिकाणी लिहिलेले आहेत. आणि म्हणून हे सर्व आपले थोर युगपुरुष यांना वर्षानुवर्ष, पिढ्यानी पिढ्या आपल्याला त्या ठिकाणी अभिवादन करण्याची आपल्याला संधी त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आणि पिढ्यानी पिढ्या या थोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यासारखे रत्न की कुठलंही शिक्षण नसताना एवढी उंच भरारी घेतली, एका कामाच्या निमित्तानं मुंबई गाठली, परंतु एक थोर साहित्यिक म्हणून अजरामर नाव आदरणीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं त्या ठिकाणी झालेलं आहे.
आज अण्णाभाऊ साठेंची एकशे पाचवी जयंती साजरी करण्यात येते. मी मला वाटतं दोन हजार पंधराला पंधराला या ठिकाणी आलतो, त्यावेळेस सुद्धा सचिन भाऊंनी शालेय मुलांना पुस्तक, वह्या पुस्तक वाटून जयंती साजरी केली होती. तसंच जयंती साजरी करत असताना आपण गरजू मुलांना काय करता येईल हे आपण सचिन भाऊकडून शिकायला पाहिजे, त्यांच्या मित्रमंडळाकडून शिकायला पाहिजे. आपण डीजे लावतो, अनेक वेगळे वेगळे खर्च करतो, पण त्या खर्चापेक्षा जर आपण गोरगरीब मुलांना असं दान केलं तर खरी अण्णाभाऊ साठेंना जयंतीची शुभेच्छा असेल असं सांगतो आणि थांबतो. जय श्रीराम.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.